पाखडून डायरेक्ट निवड, असं निवडू नको. मला त्याच्यात पाखडत.
पैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो, तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्याच झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या प्लांटपासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक Plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचणी टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक Plant घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक प्लांटमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक Plant तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल. अनेक स्नेक Plant हे सत्तर व्हरायटीचे आहेत. Plant इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे Plant सर्कुलंट Plant आहे. त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते. त्यानंतर स्नेक Plant हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता. या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात. पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात. त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी Plants पण उपयोगी पडतात. या बेबी प्लांट्सपासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात. स्नेक प्लांटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक Plant असतात, जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो. तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहेत. त्यानंतर एक छोट्या व्हरायटीमध्ये पण आहेत. छोट्या व्हरायटीमध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत. असे बरेच स्नेक प्लांटमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. तर स्नेक स्नेक प्लांटमुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर तुम्ही स्नेक Plant लावू शकता, तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक Plant आपल्याला ऑक्सिजन देते, त्यामुळे नक्की स्नेक Plant लावू शकता. तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा. तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे, त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅगमध्ये त्या बिया लावल्या आहेत. त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती, कोकोपीट, शेणखत अशी माती तयार करायची आहे. एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात. तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहे. रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली. त्यामध्ये वीस टक्के शेणखत, वीस टक्के कोकोपीट, चाळीस टक्के माती, निमखली, फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरीबॅग घेतल्या, त्यामध्ये माती भरून घेतली. रोपे बनवलेली आहेत, त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली. रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या. मग छोटी कॅरीबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत. मुळे नाजूक असतात, ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळूवार पद्धतीने पाणी द्यायचे, जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत, ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका. नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा. रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा. रात्रीतून मुळं पकडली जातात. दोन ते तीन दिवस झाले मुळं चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो. ते काही वगैरे उगलेले का तर गवत काढून टाका. तेथील पोषण आपल्या रोपाला नाहीत. रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या. माती हलवताना कुठल्याही प्रकार.